कुपवाड शहरात विजेच्या खांबावरील वीज दिवे दिवसभर सुरू असल्याचे चित्र दिसून आले. याबद्दल नागरिकातून तीव्र प्रतिक्रिया उमटल्यात. कुपवाड शहर आणि परिसरातील भागात वीज दिवे सुरू असल्याने नागरिकातून महापालिकेच्या प्रशासनाच्या भोंगळ कारभारावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त झाल्या. रात्रीच्या दरम्यान खांबावर दिवे लागत नाही, तर दिवसा मात्र विजेचा चक्क प्रकाश पडल्याचे दिसून येते. शुक्रवारी सकाळी सहा वाजल्यापासून दिवसभर दिवे सुरू होते. विजेचा वापर कमीत कमी करून वीज वाचवा असा संदेश महावितरण कार्यालयाकडून नेहमी दिला जातो. महापालिका क्षेत्रात बऱ्याच भागात अंधार असतो, तिथे नागरिकांनी तक्रार करूनही विजेचे दिवे लागत नाहीत. मात्र दिवसा विजेचा प्रकाश पडल्याने नागरिक आश्चर्य व्यक्त करत असतानाच वीज वाया गेल्याने नागरिकांनी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत महापालिकेच्या भोंगळ कारभारावर प्रश्नचिन्ह उभे केले. बालाजीनगर रस्ता, कापसे प्लॉट, खारेमाळा यासह अनेक विस्तारित भागात दिवे सुरू होते. रात्री अंधार आणि दिवसा उजेड याची प्रचिती कुपवाडकर नागरिकांना आली आहे.
दादासाहेब गणू वाघमारे बोलतोय.
हां.
लाईट सकाळपासून चालू आहे आतापर्यंत.
हां.
बिलं भरतोय आम्ही, टॅक्स भरतोय.
हां.
कोणाच्या मड्यावर लावता एवढे पैसे?
बरं, तुमचं काय म्हणणं आहे का असा भोंगळ कारभार आहे महापालिकेचा?
हे बंद करा, लाईट बंद करा, सगळ्याच बंद करा, पैसेच घ्यायचे नाही भरायचे.
बरं. हां.
सकाळपासून सहा वाजल्यापासून चालू आहे, आता साडेचार वाजले.
हां.
आणि आता एम एस सी बीचं काहीतरी हे चालू आहे.
बरं.
सकाळी झालेलं आहे तरी पण लाईट चालूच आहे.